आजचा दिवस म्हणजे सुवर्णाक्षरात लिहिण्यासारखा दिवस आहे. एक आगळी वेगळी स्पर्धा आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याच्या आदरणीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम यांच्या मार्गदर्शनात आपण घेत आहोत. सोबतच हा जलतारा ज्यांनी निर्माण केला असे डॉक्टर वायर सर सुद्धा आपल्या इथं उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, उपजिल्हाधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आणि इतर सर्व मान्यवर मंडळी आणि आपण सर्व समोर उपस्थित जलसेवक, शेतकरी बंधू आणि भगिनींनो, ही जी आगळी वेगळी स्पर्धा आहे तर संपूर्ण आपल्या वाशिम जिल्ह्यातील जी गावं आहेत त्या गावांसाठी खुली आहे. आपल्या वाशिम जिल्ह्यातील सर्व गावं या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊ शकतात आणि आपल्या गावाला पाणीदार करण्यासोबतच मोठ्या प्रमाणात बक्षिसं सुद्धा जिंकू शकतात आणि आणखीन वेगळं काम गावामध्ये उभं राहू शकतं. तर या जिल्हा स्तरावर जे प्रथम बक्षीस आहे आपल्या इथं जाहीर केलेलं ते म्हणजे एक लाख अकरा हजार एकशे अकरा. त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर द्वितीय बक्षीस आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर
गावाला.
गावाला, आणि त्यानंतर तृतीय बक्षीस आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न. सोबतच ही झाली जिल्हा स्तरावरची बक्षिसं. त्यानंतर तालुका स्तरावर म्हणजे आपल्या इथं सहा तालुके आहेत आणि प्रत्येक तालुक्यातून तीन गावांना सुद्धा बक्षीस मिळणार आहे. म्हणजे तालुका स्तरावर जे गाव प्रथम येईल तर त्यांना एकावन्न हजार पाचशे एकावन्न बक्षीस मिळणार आहे. सेकंड गाव येईल त्यांना एकतीस हजार एकशे एकतीस बक्षीस मिळणार आहे. तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या गावाला एकवीस हजार एकशे एकवीस रुपये मिळणार आहे. आता ही फक्त गावांची स्पर्धा नाहीये, तर गावासाठी अनेक लोक झटतात. म्हणजे काही स्वयंसेवी संस्था झटतात, काही व्यक्ती झटतात, सरकारी अधिकारी कर्मचारी सुद्धा झटतात. तर आता ही जी गावं आहेत म्हणजे सायंत्रिक अठरा आणि तीन एकवीस, एकवीस गावांना आपण पारितोषिक देणार आहोत. या एकवीस गावं जी येतील तर त्या गावातले जे ग्राम स्तरावर वर्क करणारे अधिकारी कर्मचारी आहेत, तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, कृषी सहाय्यक आहेत, रोजगार सेवक आहेत, यांना सुद्धा आपण विशेष सन्मानित करणार आहोत जर त्यांचं गाव जिंकलं तर. म्हणजे त्यांना सुद्धा मोठी अपॉर्च्युनिटी आहे. त्याचप्रमाणे त्या गावातील आता आपण बघितलं की खूप दानशूर व्यक्ती आहेत, त्यांनी जर त्या गावाला दान दिलं आणि ते गाव जिंकलं तर त्यांना सुद्धा विशेष सन्मानित त्या कार्यक्रमामध्ये करण्यात येणार आहे. आता या स्पर्धा म्हटलं की स्पर्धेचे काही नियम असतात, वेळापत्रक असते, त्याशिवाय स्पर्धा होऊ शकत नाही. तर आपल्या सगळ्यांसमोर आहे स्पर्धा कधी सुरू होणार आहे. जलतारा स्पर्धा एक मे ते वीस मे या कालावधीमध्ये राहणार आहे. परंतु या स्पर्धेला अर्ज करण्याची जी तारीख आहे ती आहे सव्वीस एप्रिल. थोड्याच वेळात आपल्या व्हॉट्सअपवर कसा अर्ज करायचा त्याचा रेडीमेड एक फॉर्म येणार आहे.
त्यामध्ये सर्व प्रिंटेड आहे. त्यामध्ये सरपंचांना, उपसरपंच असतील किंवा त्या एखाद्या ठिकाणी प्रशासक असेल तर ते सही करून ते अर्ज तालुका कृषी अधिकारी कार्यालयाला ते जमा करतील. हे मात्र सव्वीस एप्रिलला संध्याकाळी ऑफिस क्लोज होईपर्यंत आपल्याला हे अर्ज करायचे आहेत. त्यानंतर जर मात्र एखाद्या गावाचा अर्ज आला नाही तर मात्र हे स्पर्धेमध्ये राहणार नाही. हे झाल्यानंतर त्या गावाला प्रशिक्षण घेणं सुद्धा आवश्यक आहे. आपण प्रत्येक गावातले त्या अर्जामध्ये पाच मास्टर ट्रेनर म्हणू या पाच स्वयंसेवक म्हणू, ही स्पर्धा नेमकी काय ते त्यांना कळाली पाहिजे, आपल्या गावाला जास्त मार्क कसे मिळाले पाहिजे यासाठी त्यांना ज्ञान आलं पाहिजे. यासाठी आपण प्रत्येक गावातल्या पाच लोकांना ट्रेन करणार आहोत आणि ते ट्रेन करण्याचं काम तिफन फाउंडेशन करणार आहे. प्रत्येक गावासाठी ती स्वयंसेवक नेमणार आहेत. तो स्वयंसेवक गावामध्ये येणार नाही, परंतु दूर राहून त्या गावाच्या संपूर्ण कम्युनिकेशन मध्ये राहणार, पाच लोकांना ट्रेन करणार, सतत कम्युनिकेशन मध्ये राहणार. आणि ती अशी लोक आहेत की फिल्म सिटी पासून ती डॉक्टर इंजिनियर सारखी जी मोठ्या प्रोफेशनल काम करतायत आणि त्यांना वाटते की गावासाठी काय करावं, ट्रेन करावं, कम्युनिकेशनची मध्ये ती मास्टर आहेत. ती लोक प्रत्येक गावासाठी एक ती पण फाउंडेशनच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. आता ही स्पर्धा म्हटलं की आपण बघितलं की एक मेला ही स्पर्धा चालू होणार, वीस मेला ही स्पर्धा संपणार. आता या स्पर्धेच्या कालावधीमध्ये त्या गावाला काही नोंदवह्या पण ठेवायच्या आहेत. म्हणजे तीनच प्रकारच्या नोंदवह्या ठेवायच्या आहेत त्यामध्ये. ते म्हणजे पहिलं जलतारा नोंदवही. ही जलतारा नोंदवही नेमकी काय राहणार आहे याचं ट्रेनिंग त्या पाच स्वयंसेवकांना देण्यात येईल. आपल्यापर्यंत सुद्धा तो फॉर्म येणार आहे, लगेच व्हॉट्सअपवर पोहोचून जाईल. ज्यामध्ये काय आहे तर साधं शेतकऱ्याचं नाव, अनुक्रमांक राहणार सुरुवातीला, त्याचा गट क्रमांक राहणार, त्याने किती जलतारा केले ते राहणार आणि त्या शेतकऱ्यांची सही राहणार, असं एक गावाचं रजिस्टर असेल. त्यानंतर आपल्याला एक सॉफ्ट कॉपीमध्ये फोटो सुद्धा काढायचा आहे, जिओ टॅग केलेला, जो त्यांच्याजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर गावाचा जो नकाशा असतोय ज्याच्यावर गट नंबर दिलेले असतात, तर त्या गट नंबर मध्ये त्यांनी डॉट डॉट टाकून कुठं कुठं जलतारा झाले ते पण दाखवायचे. ही तीन रेकॉर्ड गावाला मेंटेन करायचे आहे. हे जर रेकॉर्ड त्या गावानं मेंटेन नाही केले तर त्यांना स्पर्धेमध्ये राहता येणार नाही, त्यांचं मूल्यांकन होणार नाही. म्हणजे स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी सव्वीस तारखेपर्यंत अप्लिकेशन करणं आवश्यक, तीस तारखेपर्यंत त्यांनी ट्रेनिंग घेणं आवश्यक, त्याचप्रमाणे वीस तारखेपर्यंत त्यांनी काम करणं आणि कामासोबतच हे तिन्ही रेकॉर्ड मेंटेन ठेवणं, ते कसे ठेवायचे त्याचा आपण संपूर्ण ट्रेनिंग देणार आहोत त्यांना. रेकॉर्ड जर मात्र त्यांनी ठेवलं नाही तर ह्या तो गाव स्पर्धेतून बाद होणार आहे. त्यानंतर वीस तारखेला स्पर्धा संपली की एकवीस तारीख त्यांना आणखीन रेकॉर्ड मधल्या काही गोष्टी कमी जास्त राहिलेल्या असतील त्या पूर्ण करायला वेळ देण्यात येईल आणि बावीस तारखेला पाच वाजेपर्यंत संबंधित तालुका कृषी कार्यालयात त्यांना या तीन मधलं फक्त एक रजिस्टर जमा करायचं आहे आणि ते म्हणजे जलतारा नोंदवही. जलतारा नोंदवही त्यानंतर जर आली पाच वाजेनंतर तर मात्र गेल्या जाणार नाही आणि ते गाव पुन्हा त्या स्पर्धेतून बाद होणार आहे.
बावीस तारखेला आल्यानंतर लगेच चोवीस तारखेपासून त्याची एक मेरिट लिस्ट काढण्यात येणार आहे नोंदवहीनुसार. आणि मग जी गावं टॉपची आलेली आहेत त्या टॉपच्या गावामध्ये प्रत्यक्ष तपासणी होणार आहे. ती तपासणी करण्याचं काम सुद्धा तिफन फाउंडेशन मार्फत होणार आहे. बाहेर जिल्ह्यातली लोक येतील आणि ते आपलं सगळं तपासणी करणार आहेत. असं होऊ शकतं की एखाद्या गावाला सारखे सारखे गुण मिळाले तर त्या ठिकाणी ही जे बक्षीस आपण देणार तर त्या ठिकाणी विभागून देणार आहोत. तपासणीच्या वेळी जर त्या गावाने काही खोटारडेपणा केला, म्हणजे एक नंबरचं गाव आलं ज्यांचा पहिला नंबर आला नोंदवहीनुसार, परंतु असं होऊ शकतं की त्या नोंदवहीनुसार जेव्हा गावामध्ये तपासायला जाऊ आणि तिथं तो जर जलतारा त्या गट नंबरमध्ये आढळून आला नाही तर मात्र ते गाव मायनस मार्क होणार नाही, तर डायरेक्ट स्पर्धेतून बाद होणार. म्हणजे ज्या गावाला काम करायचंय ते हंड्रेड पर्सेंट खरं काम करायचंय, जिंकणाऱ्या गावाला खोटं काम त्यांना करता येणार नाहीये. यासाठी नोंदणी एक सर्वात महत्वाचा पार्ट आहे. आता सर्वात शेवटचाच एक मुद्दा म्हणजे स्पर्धा समजली, कालावधी समजला, परंतु यामध्ये काय काय समावेश होईल, तर जी तज्ज्ञ मंडळी आहे त्या तज्ज्ञ मंडळी मार्फत जे विचार विनिमय झाला आहे आणि त्यामध्ये काही नियम पण ठरवलेले आहेत. म्हणजे या स्पर्धेमध्ये मनरेगा अंतर्गत जलतारा झालेला असो या एखाद्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या पैशातून केलेला जलतारा असो, हा ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणखीन एक गोष्ट की ही स्पर्धा एक ते वीस मे दरम्यान आहे, परंतु एखाद्या शेतकऱ्यांना एक मे पूर्वी जर जलतारा खोदलेला असेल तर तो सुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे वीस मे पर्यंत जेवढे जलतारा आधीचे असतील ते सुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. स्पर्धा कालावधीमध्ये असं होऊ शकते की एखाद्याने जलतारा खोदला परंतु काही कारणास्तव त्यामध्ये दगड भरू शकला नाही. जर दगड भरू शकला नाही, दगड मिळाले नाही, परंतु जलतारा खोदला तर तोही मात्र स्पर्धेमध्ये ग्राह्य धरण्यात येईल. फक्त तो मापात असावा, उताराच्या दिशेला असावा. शिवाय एखाद्या ठिकाणी उताराच्या दिशेने त्यानं शोषखड्डा खोदलाय, म्हणजे जलधारा खोदलाय, त्या ठिकाणी साईज व्यवस्थित आहे आणि त्याच्याजवळ काळी कचरा तुराट्या पराट्या आज आपल्याकडे शेतकरी जाळून टाकतायत आणि सध्या त्याला दगड मिळत नाही आहेत, तर त्या खड्ड्याचं काय करायचं, तर त्यांना तुराट्या पराट्या सध्याच्या तिथं टाकल्या त्या खड्ड्यामध्ये, तिथे सुद्धा गाळ अडकणार आणि तुराट्या पराट्या खत तिथं होणार आहे, तर हा सुद्धा खड्डा ग्राह्य धरण्यात येणार आहे. परंतु खतासाठी केलेला खड्डा किंवा गावातील एखादा खड्डा असेल तर तो मात्र ग्राह्य नसेल. तो पाणी मुरवण्यासाठी केलेला खड्डा आणि त्यामध्ये तुराट्या पराट्या टाकल्या, दगड नाही मिळाले म्हणून, तर तो सुद्धा आपण ग्राह्य धरणार आहोत. तर अशी सुटसुटीत सोपी स्पर्धा आहे. या स्पर्धेबाबत जरी आपल्याला काही गोष्टी कळाल्या नाही तर आम्ही प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ बनवू, प्रत्येक गावकऱ्यांपर्यंत ते पोहोचू आणि यामार्फत जे आपण आता फॉर्म भरून देणार, जे गाव यामध्ये सहभागी होणार तर त्यांनी सहभागी होतानाच सहभागी होण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या गावामध्ये सभा घेणं आवश्यक आहे. म्हणजे त्या फॉर्म मध्ये लिहिलेलं आहे की आमच्या गावातील लोकांची आम्ही सभा घेतलेली आहे, गावातल्या लोकांनी ठरवलेलं आहे की या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि गावातल्या लोकांनी ठरवलेलं आहे की हे पाच लोक आहेत जे स्वयंसेवक म्हणून काम करतील, वॉटर हिरो म्हणून काम करतील आणि त्या फॉर्म मध्ये त्या पाचही जणांची नावं असतील, पाचही जणांचे व्हॉट्सअप मोबाईल नंबर असतील, जेणेकरून लगेच त्यांच्या व्हॉट्सअप कम्युनिकेशन मध्ये ती पण फाउंडेशन येणार आणि त्यांचं ते वर्क सुरू करणार. तर अशा प्रकारची ही स्पर्धा राहणार आहे. फार सुटसुटीत आहे. मी या ठिकाणी थांबतोय. काही आणखीन आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर ते मात्र वेळोवेळी आपण बसणार आहोत की इथं सुद्धा काही असेल तर आपण त्याबाबत चर्चा करणार आहोत. तर मला इथं स्पर्धेबाबत मांडण्याची संधी दिली आदरणीय देवरे सरांनी, जिल्हा प्रशासनाने, तसेच इथं असलेल्या सर्व सोयीसंस्थांनी की त्यांनी हे प्रोग्राम आयोजित केला आहे, स्पर्धा आयोजित केली आणि आपल्या सगळ्यांना संधी दिली या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी. तर मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे परत मी धन्यवाद व्यक्त करतोय आणि थांबतोय.